नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला नाश्त्यासाठी एकदम मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. एक वाडगंभर बघा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यातलं मी अर्धच टाकणार आहे. एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा ज्वारीचं पीठ असं एकत्र मी वाटीमध्ये घेतलं होतं. त्या सेम चमच्याच्या मापानं एकच चमचा मी चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं, ह्या चमच्याच्या मापानं घेतलेलं आहे. फक्त ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ थोडं आपण जास्त टाकायचे. तुमच्याकडे जर बाजरीचं नाचणीचं पीठ असेल तर ते जरी टाकलं तरी चालेल. छोट्या आकाराचा एक कांदा घेतला होता, अर्धा जरी घेतला तरी चालेल, तो पण बारीक कापून घेतलेला. आणि एकदम एक चमचाभर असं टोमॅटो घेतलं होतं, ते जरी नाही टाकलं तरी पण चालू शकतं. त्यात टाकणार आहे मी कोथिंबीर, थोडीशी मी जास्तच टाकणार आहे, खूप चवदार होतं हे. छोटा एक चमचा जिरे धने पावडर असं दरदर कुटून घेतलेला आहे. छोटा अर्धा चमचा तीळ घेतलेले आहेत. एकदम थोडीशी आपल्याला ह्याच्यात टाकायची हिंग पावडर, थोडीशी हळद, चवीप्रमाणे टाकायचं मीठ. ह्याच्यामध्ये टाकणार आहे ठेचा, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण आणि थोडंसं जिरं असं मी कुटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा दिसत असेल थोडा थोडासा ओवा पण आहे. हे सगळं मी कुटले. कुटल्यानंतर काय होतं माहिती आहे का, त्याची चव छान येते. छोट्या आकाराचे तीन चमचे मी दही घेतलेलं आहे. दोन चमचे जरी दही घेतलं तर चालेल. आणि हे दही जे घेतलेलं आहे ना, हे फ्रेश दही आहे. आता आपण हे चांगलं मळून घेऊया. पाण्याचा वापर करायचा नाहीये, कारण की आपण ह्याच्यामध्ये दही टाकलेलं आहे. दह्यामध्येच बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. तुमच्याकडे जर मलाई जर असेल का नाही, फ्रेश मलाई दुधाची साय, ती जरी टाकली तरी चालेल. तुम्ही दही जरी नाही टाकलं तरी चालू शकते. आणि ताक असलं तर ताकात जरी मळलं तरी पण चालू शकते. आणि काहीच नाही तर पाण्यामध्ये जरी तुम्ही कालवलं तरी पण चालेल. आता हे मी थोडं थोडं पाणी टाकून एकदम घट्ट असं गोळा करून घेणार आहे. मस्त बघा मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीत मळून घ्यायचं, जास्त घट्ट पण नाही, जास्त असं पातळ पण नाही. तवा ठेवलाय बघा लोखंडाचा गरम करायला. आणि त्याच्यावर काय करणार आहे, थोडंसं एकदम मी तेल टाकून घेणार आहे. आणि तेल काय करूया आपण सगळीकडे असं पुसून घेऊया. खोलगट तवा आहे. तेल मी बघा हातानेच थोडंसं असं पुसून घेतलेलं आहे, कारण की नुसता गॅस चालू केला, जास्त गरम नाही, एकदम हलकंसं गरम आहे. तर त्याच्यावर काय करायचं माहिती आहे का, असं आपण एक गोळा घेऊया. फास्ट बीच करू नका बरं का, बारीक एकदम बारीक आणि मोठ्या बरणीचा आहे. आणि एकदम असं आपण पातळ थापूया. एकदम बघा मी पातळ असं बघा हे थापून घेतलेलं आहे. खाली जरी कपड्यावर जरी थापलं तरी चालेल. आता काय करायचं, बोट करायचं वल्लं आणि ह्याला असे चांगले होल पाडून घ्यायचे सगळीकडून पटापट असे. पाण्याचं बोट घेऊन बघा मी थापलेलं आहे आणि असं बोटानं बघा हे असं सगळं होलं चांगली पाडून घेतलेली आहेत. आणि काय करणार आहे माहिती आहे का, गॅस आहे मीडियम, बारीक गॅसवर आपण थापून घेतलं होतं, त्याला होल असे करून घेतले होते. गॅस मीडियमच आहे, वाढवलेला बिलकुल नाही आहे. आपण ह्याच्यावर पाच मिनिटासाठी फक्त झाकण ठेवायचं. दोन मिनटं बघा मी झाकण ठेवलं होतं, असं पाणी असं चांगलं सुटलेलं आहे बघा वरनं. हे बघा मस्त अशी वाफ आलेली आहे. आता ह्याच्यावर काय करायचं माहिती आहे का, थोडं थोडं ह्याच्यामध्ये बघा हे असं तेल सोडून घ्यायचं सगळीकडं. तेल सोडून घेतलेलं आहे, साईडनं पण असं थोडंसं सोडायचं.
असं ओलामध्ये थोडं थोडं टाकलं का नाही की मग सगळीकडेच होतं, साईडनं जरी नाही सोडलं तरी पण चालतंय. आता एका मिनिटानंतर आपण हे हलवूया. आता आपण काढून घेऊया. तुम्ही म्हणाला तर तव्यात जर असंच थापलं तर चिटकतं का, तर नाही चिटकत, कारण की आपण एकदम बारीक गॅस केला होता आणि त्याच्यावर थापलं होतं थोडंसं तेल लावून. बघा किती खरपूस भाजलेलं आहे. असं चांगलं आणि पातळ जेवढं होता एवढं कॉटनच्या कपड्यावर जरी तुम्ही थापलं तरी चालेल आणि असं तव्यात जरी थापलं तरी चालेल. आता हे काढलं तरी मी दुसरं लगेच गॅस बारीक करून तव्यात थापणार आहे. जरा पीठ थोडंसं मग सैल ठेवायचं जर तुम्हाला तसं जमत नसेल तर घट्टमध्ये, पण किती पातळ केले बघा. आता साईडनं परत आपण काय करूया माहिती आहे का, थोडंसं तेल लावून घेऊया. तेल म्हणा तूप म्हणा जे आपल्याला आवडेल ते, किंवा थोडंसं जर अजून चांगलं खावं वाटत असेल तर मग थोडासा बटर जरी लावला तरी चालेल. तर खालची साईड पण आपण भाजून घेऊया. आता आपण काढून घेऊया. बघा किती मस्त भाजलं गेलेलं आहे, खूप छान एकदम सगळ्या साईडून एकसारखं. तर तेल वगैरे काही लावायची गरज नाही, आपण जे सोडलं होतं ना तेल ते सगळीकडे आलेलं आहे बघा. आता हे तुम्ही कशावर खाऊ शकता. चटण्यांच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. दह्यावर खाऊ शकता, कोरडं पण खाऊ शकता, लोणचं, मिरचीचं लोणचं, सगळ्या लोणच्याच्या रेसिपी आहेत. एकदम चविष्ट असं काय तर तुम्हाला मी वेगळं दाखवलेलं आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.